Preview.
समाजसेविका आदरणीय कविता गणेश माने, लेडी सिंगम. डोरली, तालुका जत, जिल्हा सांगली येथील कविता गणेश माने या समाजसेविका आपल्या कार्यकर्तृत्वामुळे संपूर्ण परिसरात लेडी सिंगम या नावाने ओळखल्या जातात. समाजातील उपेक्षित, निराधार, परित्यक्ता, विधवा अशा अनेक महिलांना आधार देत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या सातत्याने प्रयत्नशील राहिल्या आहेत. कविता मॅडम यांचा मदतीचा हात सदैव गरजूंसाठी पुढे असतो. त्यांच्या शब्दा इतकीच कृतीतूनही गोरगरिबांप्रतीची तळमळ सतत दिसून येत असते. सामाजिक न्यायासाठी लढताना त्यांनी अनेकांच्या जीवनात आशेचा किरण निर्माण केला आहे. एवढेच नव्हे, तर त्यांनी अनेक विवाह जुळवून देत अनेकांना आयुष्याला नवे वळण देण्याचं कार्यही केलं आहे. त्यांच्या या उल्लेखनीय सामाजिक योगदानाची दखल घेत त्यांना विविध प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. या सर्व कार्यामागे असलेली त्यांची निस्वार्थ भावना आणि ध्येयवेडेपणाच त्यांना खरी नारी शक्ती ठरवतो. त्या सध्या पुरोगामी संघर्ष परिषदेच्या महिला ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आहेत, तर भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा सांगली शहर जिल्हा विभागाच्या जिल्हा अध्यक्षपदी आहेत. अशा थोर मनाच्या नारी शक्ती कविता माने मॅडम यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. मराठी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.